मंदिरामध्ये तीन महाराज अडकलेले आहेत. आज सकाळी तीन साधू मंदिरात पूजेसाठी गेले होते आणि दरम्यान पाणी वाढलं, त्यामुळे subhash dhavale, vitthal lokare आणि jadhav maharaj असे तिघे जण अडकलेत. सध्या त्यांना बाहेर काढण्यासाठी आपत्ती व्यवस्थापनाची टीम दाखल झालेली आहे. आपले प्रतिनिधी sunil diwan आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देतील. सुनील,
आज सकाळी पूजेसाठी ही तीन महाराज तिथं पोहोचले होते, मात्र त्यानंतर पाणी वाढत गेलं आणि यांना बाहेर येता येईना. त्यानंतर त्यांनी मदतीला गावकऱ्यांना सांगितल्यावर गावकऱ्यांनी प्रशासनाशी संपर्क साधला होता आणि त्यानंतर हे आज जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाची टीम तिथं पोहोचती. आता थोड्या वेळात या इथं pandharpur आतनं नदीत मार्गे हे जाऊन त्या ठिकाणी पोहोचतील आणि त्या तिथून बाहेर काढलं जाईल. तर सध्या हे तीन महाराज सुरक्षित आहेत आणि ते तिथून मंदिराच्या बाहेरच आहेत. मंदिर चढावर असल्यामुळे तिथं अजून पाणी पोहोचलेलं नाही, मात्र त्यांना बाहेर येता येत नसल्यामुळं त्यांना काढायसाठी आता ही टीम पोहोचलेली आहे. थोड्या वेळात त्यांना सुरक्षित रीतीने बाहेर काढलं जाईल. पूर्वी.
धन्यवाद sunil diwan, सुनील या माहितीबद्दल.